नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ.
या वसंतपंचमीला
न चुकता आपल्याला आपल्या मुलासाठी, आपल्या मुलीसाठी, जे लहान लहान आहेत, जे शिक्षण घेत आहेत किंवा शिक्षण घेणारे ते कितीही मोठे असो, आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. तुम्हाला माहिती आहे, सरस्वती विद्येची देवता, सगळ्यांना सरस्वती पाहिजेच असते आणि सरस्वती जर आपल्याकडे असेल तर माता लक्ष्मी आपोआपच तिथे येते. म्हणजे माता लक्ष्मीसाठी आपल्याला वेगळं काही करावं लागत नाही. जिथे सरस्वती माता तिथे महालक्ष्मी येणारच. म्हणून सरस्वतीची आपण जास्तीत जास्त सेवा केली पाहिजे. आता या दिवशी आपल्याला काय करायचं आहे की या येणाऱ्या ललिता पंचमीला दिवसभरात केव्हाही आपल्याला आपल्या मुलांच्या जिभेवर दर्भाच्या काठीने किंवा सोन्याच्या ताराने, आता दर्भाची काठी ही तुम्हाला कुठल्याही पूजा साहित्य जिथे मिळतं त्या दुकानावर सहज उपलब्ध होईल.
वसंत
जिथे फुलं, पानं, बेल फुलं, दुर्वा वगैरे मिळतात ना, त्या साहित्याच्या दुकानामध्ये दर्भाची काठी तुम्हाला मिळून जाईल. दर्भाची काठी जर मिळाली नाही तर आपल्याकडे सोनं असतंच, तर थोड्याशा सोन्याच्या काठीने किंवा कानातलं जर असेल तर कानातल्याने आपल्याला सरस्वती मातेचा बीजमंत्र एम असा लिहायचा आहे जिभेवर आणि ती सोन्याची तार आपल्याला मधातमध्ये थोडीशी बुडवायची आहे आणि एम असा सरस्वती मातेचा बीजमंत्र आपल्याला या काठीने किंवा सोन्याच्या ताराने आपल्याला मुलांच्या जिभेवर लिहायचं आहे. तुमचं मूल कितीही छोटं असो किंवा मोठं असो, एकदम छोट्याशा बाळाच्या जिभेवर करू नका आणि कितीही मोठा असो, कॉलेजला असो, तर ते शिक्षण घेतच आहे, त्या सर्वांच्या जिभेवर तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि अशी तर प्रत्येक महिन्याच्या पंचमीला तुम्हाला ही सेवा करायची असते, पण ही पंचमी विशेष आहे कारण ही नवरात्रातली आहे आणि या नवरात्रीला आपली कुलदेवी आपल्या घरी असते. आता या दिवशी सरस्वती मातेची विशेष पूजा तुम्ही करू शकता. पिवळं कापड अंथरायचं, सरस्वती मातेचा फोटो वगैरे असेल, सरस्वती मातेची मूर्ती किंवा फोटो असेल तो मांडायचा, पंचोपचारे पूजा करायची आणि जितके काही आपले वह्या, पुस्तकं, आपल्या मुलाचं शिक्षण साहित्य जे असेल त्यांची पूजा करण्याचा हा दिवस असतो. म्हणजे सरस्वती मातेची, थोडक्यात सरस्वती मातेची पूजा करण्याचा हा दिवस असतो. तर वसंत पंचमीलाच आपण फक्त पूजा करतो अशी, पण खरं तर महिन्यातून एकदा आणि या ललिता पंचमीला तर आवर्जून तुम्हाला असं सगळ्या वह्या पुस्तकांची, अभ्यासाच्या साहित्याची पूजा करायची आहे. हे दोन कामं तुम्हाला करायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दर्भाच्या काठीने किंवा सोन्याच्या ताराने ऐम हा बीजमंत्र लिहायचा आहे. आणि टोक टुचणार नाही जिभेला याची काळजी घ्या, आरामात काढा आणि एकदम दाबून काढायची गरज नाही, फक्त एम उमटला पाहिजे. ते मध त्याची चव जरी लागली तरीही चालेल, फक्त एम असा लिहायचा आहे, जिभेला टच झालं पाहिजे फक्त. आणि त्याचबरोबर हा दिवस इतका प्रभावी आहे की या दिवशी जर तुमच्या मुलांनी सरस्वती मातेचा एक मंत्र आहे, तो मी तुम्हाला सांगते. त्याची एक माळ जर केली तर फारच उत्तम, कारण सरस्वती जर जिभेवर बसली, सरस्वती प्रसन्न होणं खूप महत्त्वाचं आहे आणि सरस्वती जर जिभेवर बसली तर मुलगा सुशिक्षितच नाही तर सुसंस्कारित पण होतो. सुसंस्कारितपणा हे काळाची गरज आहे आता, म्हणून सरस्वती पूजन आपल्याला करायचं आहे या ललिता पंचमीला. तर तो मंत्र कोणता मी तुम्हाला सांगते. ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं सरस्वते बुधजनने स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं सरस्वते बुधजनने स्वाहा. आता हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते, पण नाहीच जमलं तर 11 वेळा तरी आपल्या मुलांकडून आपल्या मागे मागे त्यांना म्हणायला लावा, पण त्यांच्याकडून म्हणून घ्या. तर ह्या सेवा तुम्हाला करायच्या आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एम त्यांच्या जिभेवर लिहायचं. मी परत परत यासाठी सांगते कारण हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. सरस्वती मातेचं पूजन करा, सरस्वती मातेचं स्मरण करा आणि आपल्या मुलांच्या अंगी सरस्वती मातेचा अखंड कृपा राहो सरस्वती मातेची, यासाठी आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत.
म्हणूनच उद्याच्या वसंतपंचमीला
ही सेवा नक्की रुजू करा. तर एवढीच माहिती मला तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे स्वामी सेवा आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. श्री स्वामी.